घर फुटल्यानंतरचं दुःख काय असतं खरं तर त्यांना एकट्यांनाच माहिती. खरं तर ह्या माणसाकडे बघून कधी कधी आपल्याला ऊर्जा मिळते, पण त्या माणसाच्या हृदयाला काय पिळवड बसवत असेल याचा विचार आपण कधीच करत नाही. आपण त्यांना फक्त वापरतो. नाणं घासतोय आपण, घासतो आपल्या फायद्यासाठी. सोनं उगाळतोय आणि लावतोय फक्त आपल्या फायद्यासाठी. साहेबांना दुःख होत नसेल? साहेबांना हृदय नाहीये? साहेबांना भावना नाही आहेत? अरे ज्यांना 25-25 वर्ष बाळासारखं सांभाळलं, 25-25 वर्ष ज्यांना मांडीवर ठेवलं, त्याच लोकांनी मागणं हात घालून गळ्यात आपण्याचा प्रयत्न केला असेल तेव्हा साहेबांच्या डोळ्यातनं अश्रू आले नसतील? जेव्हा रात्री एकटे झोपत असतील तेव्हा त्यांना वाईट वाटत नसेल? पण ह्याचा कसलाच विचार न करता जी माणसं सोडून गेली ते जर परतीच्या वाटेवर असतील तर साहेब आम्हाला रडू येईल. कारण काय दुःख आम्ही बघितलंय. पण अर्थात शेवटी माझा एकच उत्तर असतं, साहेब घेतील तो निर्णय, त्याला नो चॅलेंज, तिथे कुठेही प्रश्न उत्तर होणार नाही. पण साहेब महाराष्ट्राने कायम गद्दारीला गाडलंय, मग तो कृष्णाजी खोपडे असो नाही तर सूर्याजी पिसाळ असो, या अवलादींना महाराष्ट्राने माफ केलेलं नाही हे या निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलंय.